काय?
फोटो काढ.
कशाला फोटो काढू?
मम्मी.
हा, का झालंय?
मम्मी बिक्कीचा बिक्की बन.
आता चहा बिक्की दोन वाजता पिकी चहा पितात का?
हा.
पिकी चहा पितात का दोन वाजता?
दोन दे माझ्या इथं इथं तो नाना.
तोंडाला मारला.
हम्म, इथं.
तोंड्या तिथं पण मारला.
हा.
हम्म.
पायाला.
पायाला. आणि कॅट कुठे? कॅट?
हा.
कॅट.
इथं ओके.
अनुच्या शर्टावर कॅट. बघू, एक फोटो काढते अनुचा. तिकडं थांब, नीट थांब ना, इकडं बघ. हा, स्माइल कर.
मम्मी दोन दे इथं इथं इथं.
स्माइल कर ना अनु. हा, स्माइल. डोळे झाकतात का स्माइल करायला? पप्पी. <laughs>
मम्मी, दोन दे माझ्या.
हा.
दोन दे माझ्या.
कुठं मारला?
इथं.
तिथं मारला.
जाप.
झापड.
हा.
अजून?
अ, दुसरं दुसरं.
असं केला.
पाय प.
आ.
प.
पळ म्हणला तुला.
हा.
मग
धक्क नदी धक्क.
नंदी धक्का दिली.
अनुपजी.
मग अनु पडली.
इथं दग.
कुठं?
इथं दग.
दगडात पडली.
हा.
बापरे. आता माऊ तुला काय म्हणली माऊ?
तू. नाही, पक्क.
आ.
पक्क.
पकडली.
हा.
आणि माऊ काय म्हणली?
नाही, पेन.
आ.
पेन.
कसलं पेन?
मोठा पेन.
मोठा पेन.
हा.
Very good.
Mummy छेटा गाऊन.
शर्ट गाऊन घालती.
हम्म.
गाऊन रात्री झोपताना घालायचं. झोपताना.
मम्मी छेक.
हम्म.
छेक माऊ खम खम गाठी.
हम्म.
गाठी.